श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे शनि अमावस्या. उद्याच्या दिवशी आपल्याला खूप सारे उपाय करायचे आहेत, कारण शनी अमावस्येला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते, पण ती जर अमावस्या शनी अमावस्या किंवा सोमवती अमावस्या असेल तर ती विशेष महत्त्वाची मानली जाते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी तुम्ही जर आंघोळीच्या पाण्यामध्ये काही गोष्टी मिसळल्या आणि त्याने स्नान केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि कीर्ती वाढते. तर याचा नक्की काय अर्थ आहे किंवा मग कशा पद्धतीने आपल्याला याचा फायदा होतो ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर उद्या शनि अमावस्या आहे तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकावं हे सुद्धा सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी माझे नवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नानाला विशेष महत्त्व आहे. सनातन हिंदू धर्मामध्ये ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करण्याविषयी सांगितलं आहे. त्यानंतर स्नान केल्यानंतर दानसुद्धा दिलं जातं. आता उद्याचा जो दिवस आहे शनी अमावस्येचा दिवस आहे. शनी अमावस्या ही शनिदेवतेला तर समर्पित असतेच असते, पण अमावस्या तिथी जी आहे ती पितरांना सुद्धा समर्पित असते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपण काही दान करायचं आहे. स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आता तुम्हाला जर एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, पण हे सध्या कुणाला शक्य होत नाही. तर काय करायचं आहे, घरीच आपलं जे आंघोळीचं पाणी असतं तर त्याच्यामध्ये काळे तीळ आपल्याला टाकायचे आहे. काळे तीळच का टाकायचे, उद्याचा जो दिवस आहे अमावस्या तिथी जी आहे तर त्या तिथीला काळ्या तिळांना विशेष महत्त्व असतं. वा काळे तीळ जे आहे ते पितरांसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात आणि त्याच्यामुळे आपले पितर जे आहेत ते प्रसन्न होतात. म्हणूनच आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला काळे तीळसुद्धा टाकायचे आहे. ज्यामुळे काय होणार आहे, तुम्ही जर या गोष्टी पाण्यामध्ये मिसळल्या तर त्याच्यामुळे तुमचे ग्रह मजबूत होतात. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होतात. त्याचबरोबर पितरांचे आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होतात. आता बघा, तुम्ही अजून एक गो गोष्ट जी आहे ती मिसळू शकता, ती म्हणजे हळद. तर हळद, काळे तीळ आणि गंगाजल या तीन गोष्टी जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून आंघोळ केली तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. आपली संपत्ती जी आहे आणि कीर्ती जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होत असते. पाण्यामध्ये या गोष्टी जर मिसळून आंघोळ केली तर आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेने आपलं शरीर आणि मन दोन्हीही प्रसन्न होत असतं. त्याच्यामुळे आपण जेव्हा कधी एखादा चांगला दिवस असेल तर त्या दिवशी आवर्जून या गोष्टी करायच्या आहे. पण तुम्ही दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद जर टाकली तर तुमचा ग्रह जे आहे, गुरुग्रह जो आहे तो बळकट होतो. जेव्हा शुक्रग्रह जो आहे तो सुद्धा बळकट होतो. शुक्रग्रह जो आहे तर तो बळकट होण्यासाठी तुम्ही पाण्यामध्ये परफ्यूमचे थोडेसे थेंब जे आहेत ते सुद्धा टाकू शकता किंवा गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत त्यासुद्धा टाकू शकतात. याच्यामुळे काय होतं की आपल्या भौतिक सुख सुविधा ज्या आहेत त्या वाढतात. पांढरे वस्त्र परिधान करायचं असतं गुरु शुक्रवारच्या दिवशी, त्याला अत्तर लावायचं असतं, यामुळे सुद्धा आपला शुक्र जो आहे तो मजबूत होतो. हळद जी आहे, हळदीचा नित्य नियमाने तुम्ही जर आंघोळीच्या पाण्यामध्ये वापर केला तर तुम्हाला सांगते की तुमचा गुरुग्रह जो आहे खूप बळकट होतो. शनिवारच्या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठसुद्धा मिसळू शकतो. म्हणून उद्याच्या दिवशी शनिवार आहे तर शनिवारचा दिवस असल्यामुळे तुम्ही सैंधव मिठाचा वापर जो आहे तो आंघोळीच्या पाण्यामध्ये करू शकता. यामुळे तुमच्या शरीरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जेने शरीर आणि मन जे आहे ते प्रसन्न होऊ शकतं. तर अशा पद्धतीने आंघोळीच्या पाण्यामध्ये या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला मिसळायच्या आहे. आता बघा, तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. सर्वात प्रथम हे काम करायचं. त्याच्यानंतर शनिवारचा दिवस आहे आणि अमावस्या आहे. खरं तर अमावस्या असेल तरच नाही तर प्रत्येक दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तो म्हणजे आपलं मुख्यद्वार उघडल्यानंतर आपल्याला एक तांब्याभर का होईना पण आपल्या मुख्यद्वारावरती पाणी शिंपडायचं आहे. याचं कारण काय की आपले पितर जे आहेत ते पितृलोकामध्ये असतात आणि पितृलोकामध्ये पाण्याची खूप कमतरता असते. अमावस्येचा जो दिवस असतो त्या दिवशी आपले पितर जे आहेत ते पृथ्वीवरती येत असतात आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आणि अशा वेळी किंवा आपल्याला भेटण्यासाठी ते येत असतात. आपलं काय चालू आहे काय नाही, आपण काय करत आहोत हे सर्व त्यांना कळत असतं. म्हणून अमावस्या तिथी जेव्हा असेल तर तेव्हा आवर्जून आपल्या मुख्य दरवाजावरती पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे, कारण पित्र जे आहेत तर ते हे पाणी पिऊन तृप्त होत असतात. म्हणून आपण आवर्जून हे काम एक महत्त्वाचं उद्याच्या दिवशी आवर्जून करा. आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिलं हे काम करायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देवघरातील देवी देवता जे आहेत, तुमच्याकडे पितळेचे चांदीचे जे पण देवी देवता असतील तर त्यांना उद्याच्या दिवशी थोडंसं दही घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडी हळद मिक्स करायची आहे आणि याने त्यांना स्वच्छ करायचं आहे, देवांना आंघोळ घालायची आहे, स्वच्छ करायचं आहे, आपलं देवघर जे आहे ते साफ करायचं आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्ही जर घरातील जाळी जळमटं काढाल तर अशा वेळी काय होईल, जाळी जळमटं अमावस्येला काढायची असतात, याच्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते, दारिद्र्य जे आहे तर ते निघून जातं आणि मग आपल्या घरामध्ये सुख समृद्धी संपत्ती येण्यास मदत होते. तर हे असे छोटे मोठे उपाय जे आहेत ते आपण करत राहायला पाहिजे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये जे काळे तीळ सांगितले तर प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकायचं आहे. हे आपण आवर्जून आठवणीत ठेवायचं आणि आंघोळ करत असताना मुलांच्यासुद्धा अगदी लहानांपासून तर वृद्धांपर्यंत सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. तर हे टाकल्यामुळे त्यांचीसुद्धा खूप प्रगती होते, मुलांना अभ्यासामध्ये यश येतं, तुमचे हजबंड असतील, जॉब करत असतील, नोकरीमध्ये प्रमोशन, व्यवसायामध्ये खूप सारा व्यवसाय चालणं, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीने होण्यासाठी याचा चांगला फायदा होईल. त्याचबरोबर बघा, तुम्ही अमावस्या तिथीला दररोज म्हणजे अमावस्या तिथी असेल तर फरशी पुसता का? कारण अमावस्या तिथीला तुम्ही फरशी ही पुसलीच पाहिजे. आपल्या घरामध्ये जी आहे स्वच्छता केली पाहिजे आणि फरशी पुसत असताना त्याच्यामध्ये खडं मीठ जे आहे ते, पिवळी मोहरी, गोमूत्र या गोष्टी, थोडासा कापूर जो आहे तो थोडासा कापूर जो आहे तो उकळून घ्यायचा थोडा पाण्यामध्ये आणि ते पाणी मिक्स करून आपल्या घराची फरशी जी आहे ती पुसायची आहे. त्याच्यामध्ये सैंधव मीठ किंवा मग जाड मीठ जे असतं तर ते मीठ टाकायचं आहे. अशा गोष्टी कराल तुम्ही तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी लवकर प्रवेश करेल. त्याचबरोबर जी काही नकारात्मकता असते, कड्या कोपऱ्यांमध्ये नकारात्मकता असते. आपण म्हणतो की आपल्या घरामध्ये इतकं प्रसन्न वाटतं, कशी येईल नकारात्मकता? पण आपण स्वतः ज्या ज्या वस्तू आपण आणत असतो किंवा आपण बाहेरून येतो किंवा कुठूनही येतो त्याच्यासोबत नकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्यासोबत येते, ती आपल्या घरामध्ये असते. ही जर घालवायची असेल तर तुम्हाला खऱ्या अर्थाने आपल्या जे तुम्ही फरशी पुसता त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं गोमूत्र, थोडंसं गंगाजल, थोडंसं पांढरं मीठ म्हणजे मोठं जाडं मीठ जे आहे ते, हळद अशा गोष्टी ज्या आहेत, पिवळी मोहरी अशा गोष्टी ज्या आहेत त्या मिक्स करायच्या. याने काय होतं की नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाते घरातली आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढते. आता अमावस्या तिथीला आपल्या घराला कुणाचीही नजर लागू नये म्हणून आपण कोहळा जो आहे तो बांधू शकतो. कोहळा आपल्या घराला बांधल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील घरामध्ये कोणीही व्यक्ती येते ज्यावेळी तर तिची कोणतीही वाईट दृष्ट, वाईट नजर जी आहे ती आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला लागत नाही. म्हणजे आपल्या घरामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती ही चांगल्याच उद्देशाने येते किंवा तिच्या मनामध्ये आपल्याबद्दल चांगलेच विचार असतील असं नसतं. आणि म्हणून आपण काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये घराच्या मुख्यद्वारावरती तुम्हाला कोहळा जो आहे तो बांधायचा आहे. असा कोहळा बांधला तर कोणत्याही प्रकारची नजर, दृष्ट किंवा इडापिडा जी आहे ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर संध्याकाळी तुम्ही कोहळा जो आहे तो बांधू शकता. तर असे छोटे मोठे उपाय जे आहेत ते अमावस्येला केल्याने तुमच्या घरामध्ये नक्कीच सुख, संपत्ती, समृद्धी नांदण्यास मदत होईल.